रामकृष्ण हरी माऊली, जय हरी विठ्ठल. आषाढी वारीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आता उद्याच्याला आषाढी वारी आहे. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात लाखो भाविक जमा झालेले आहेत. कमीत कमी 10 ते 15 लाख लोक भाविक आपले पंढरपुरात दाखल होणार आहेत. आम्ही देखील पंढरपुरात उद्याच्याला जाणार आहोत. तर मित्रांनो, या आषाढी एकादशी निमित्त माझी मुलगी श्रावणी भोसले ही मुलगी सुंदर असं एक गीत सादर करणार आहे. आपल्याला एक सुंदर गाणं म्हणून दाखवणार आहे तिच्या स्वतःच्या आवाजात. तर चला बघूया आपण ते सुंदर असं गीत. तर हे बघा, आमची श्रावणी मुलगी आता तुम्हाला गीत सादर करून दाखवणार आहे. तर श्रावणी, मन गाणं चल.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा, झाले सारे पाप आणि नष्ट. तो भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदत श्रीहरी तिला दाखवा पंढरी, तिथं नांदत श्रीहरी तिला दाखवा पंढरी. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानुपात आला देवाने मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदत श्रीहरी तिला दाखवा पंढरी, तिथं नांदत श्रीहरी तिला दाखवा पंढरी. संत सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई त्यांचे अभंग ऐकोनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदत श्रीहरी तिला दाखवा पंढरी, तिथं नांदत श्रीहरी तिला दाखवा पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट.
धन्यवाद.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला गाणं? आवडलं असेल तर नक्कीच एक लाईक आणि शेअर पण करा. विठ्ठलाचं सॉन्ग आहे, थोडं अजून नवीन आहे, पहिली बारच तिनं छोटासा असा प्रयत्न केला आहे मित्रांनो, तर नक्कीच तुम्हाला आवडलं असणार. ह्यानंतर नवीन एखादं गाणं आपण तिच्या सुंदर अशा आवाजात आपण प्रॅक्टिस करून करूया. तोच तर जय हरी विठ्ठल, वासुदेव हरी.